पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिरोली येथील आदर्श विद्यालय मध्ये महामार्ग सुरक्षा पथक, महामार्ग पोलीस मदत केंद्र, आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमानाने रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. चाकण प्रतिनिधी दत्ता भक्त.
पथक आळेफाटा यांच्या वतीनं त्यांचं सर्वांचं अभिनंदन करण्यात येत आहे. मुलांना, या वाहतूक नियमनाच्या निमित्तानं तुम्हाला सांगतो, रॉंग साईडनं गाडी चालवायची नाही. समोरासमोर गाडी आली, रॉंग साईडनं आली काय होतं, गाडी समोरासमोर येते, त्यामुळे रॉंग साईडनी गाडी चालवायची नाही. दुसरं, प्रत्येकाने हेल्मेट वापरायचं. हेल्मेट एवढं सक्तीचं आहे, पाठीमागं बसणाऱ्यांनी पण वापरायचं आणि पुढे बसणाऱ्यांनी पण वापरायचं. हेल्मेटमुळं बऱ्याचशा लोकांचे आत्तापर्यंत जीव वाचलेले आहेत. त्यामुळे टू व्हीलर बसताना नेहमी हेल्मेट वापरायचं. हेल्मेटशिवाय वाहनावर बसायचं नाही. आता तुम्ही सर्व 10वी 11वीची मुलं आहात, 9वी 10वीची आहेत काही त्याच्यात, सर्वांनी प्रत्येकजण गाडी चालवतो का नाही, तर सर्वांनी या हेल्मेटचा वापर करायचा. दुसरी गोष्ट, फोर व्हीलर चालवताना 80चं लिमिट दिलेलं आहे आपल्याला. किती लिमिट दिलं आहे? 80चं. बरेचसे लोक काय करतात, 100नी पळव, 110नी पळव, 120नी पळव, असे गाडी चालवायची नाही. या लिमिटमध्ये गाडी चालवल्यानंतर आपल्याला गाडी कंट्रोल करता येते. त्यामुळं आपल्याला जे शासनाने जे नियम दिलेला आहे त्या नियमाबद्दल आपण कडेकोटपणे पालन करायचं. 80च्या किलोमीटरच्या स्पीडच्या पुढं वाहन चालवायचं नाही. आता टू व्हीलर संदर्भात मोबाईल टॉकिंग, प्रत्येकजण काय करतो, मोबाईल घेतो, कानाला लावतो, गाडी चालवतो. अशी असं चालल्याने काय होतं, गाडी स्लिप होते, मागच्याला कळत नाही, तुम्हाला कळत नाही. त्याच्यामुळं मोबाईल चालवताना कुणीही गाडी चालवताना कुणीही मोबाईल वापरायचा नाही. मोबाईलबद्दल आत्तापर्यंत भरपूर अपघात झालेले आहेत, त्याच्यामुळं मोबाईल वापरायचा नाही. आणि फोर व्हीलर कार चालवत असताना मोबाईलवर बोलायचं नाही. सीट बेल्ट कंपल्सरी लावायचा. आता सर्व गाड्यांना सीट बेल्ट कंपल्सरी. गाडीत 4 लोक असतात, चारही लोकांना हेल्मेट सीट बेल्ट सक्तीचं झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांनी कंपल्सरी तो सीट बेल्ट हा लावलाच पाहिजे. अपघात झाल्यानंतर त्या सीट बेल्टमुळं कितीतरी लोकांचे प्राण वाचलेले आहेत. त्याच्यामुळं कंपल्सरी सर्वांनी सीट बेल्ट वापरायचा. आणि वाहन चालवताना शिस्तीत इकडं तिकडं बघायचं. आता तुमची शाळा रस्त्याच्या कडेला आहे, तुम्ही शाळेत रस्ता क्रॉस करताना कसे करताय, दोन्ही बाजूला बघायचं, इकडचं येणारं वाहन बघायचं, इकडचं बघायचं, पाठीकडचं बघायचं. तसं नाही जमलं तर सरळ असा हात करायचा दोन्हीकडं आणि हळूहळू हळू चालत जायचं पलीकडं, दोन्ही हात वरती करायचं असं.
आणि पलीकडे जायचं. ऑटोमॅटिक गाड्या थांबतात, कुणी काही आगाऊपणा करत नाही. त्याच्यामुळं सर्व मुलांनी रस्ता क्रॉस करताना लक्षात ठेवायचं आणि रस्त्याने चालताना नेहमी डाव्या साईडने चालायचं. आपल्या त्या डाव्या साईडने, ज्या रस्त्याने आपण चालतो त्याच्या डाव्या साईडने आपण वाहन चालवायचं आणि चालायचं सुद्धा डाव्या साईडने, रॉंग साईडनं अजिबात चालायचं नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आता या कार्यक्रमानिमित्त प्राचार्य साहेबांनी आणि आपल्या सर्व शिक्षक वृंद मंडळींनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.